नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शेमजलवाड. इस्लापूर येथे वातावरणाचं तापमान वाढलं. भर उन्हाळ्यामध्ये गावातील लोकांनी काही जागी जनावरांना पाणी पाजवते वेळेस दिसलं आणि लगेच एकीकडे वानेर हे लिंबाच्या झाडावर थंड हवेशीर राहताना दिसत आहे आणि त्यांनाही पाण्याची तहान लागली, परंतु त्यांना पाणी पाजवणार कोण असंही समस्या दिसून आली. त्यामुळे खरोखरच जे मे महिन्यामध्ये हे उन्हाळा उन्हाळ्याचा जे तापमान जे वाढ झालेली आहे त्यामध्ये खरोखरच जे मुख्य जनावरं आहेत, खरोखरच या जनावरासाठी पाण्याची व्यवस्था दिसताच क्षणी माणसाने आपल्या भावनेमध्ये खरोखरच प्रेमाचं आणि स्नेह निर्माण करून खरोखरच मुक्या जनावरांना जर आपल्याला दया असेल आपल्या मनामध्ये तर खरोखरच त्यांची पाण्याची व्यवस्था करणे गरजेचं आहे. जेणेकरून पाणी जर पाजवले तर खरोखरच आपण मुके जनावराचं कुठंतरी आत्म्याला म्हणा, मनाला म्हणा, कुठंतरी समाधान करण्यामध्ये आपला सहभाग असतो. त्यामुळे खरोखरच इस्लापूरमध्ये ग्रामपंचायतीच्या वतीनंही पाण्याची व्यवस्था जर केली असते तर खरोखरच ग्रामपंचायतीचं वर्चस्व दिसून आणि नवीन उपक्रम दिसून आला असता. आपण पाहत आहात JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब. धन्यवाद. जय भीम, वंदे मातरम.